सुखना नदीत कंपन्यांकडून वाहणारे दुर्गंधीयुक्त ड्रेनेज पाणी तातडीने बंद करण्याचे आदेश महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले आहेत. कार्यकारी अभियंता अनिल तनपुरे आणि मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील यांना विशेष सूचना देखील देत नदीकाठावर होणाऱ्या दगडी पिचिंगच्या कामातही सुधारणा करण्यास सांगण्यात आले. छत्रपती संभाजीनगर महापालिकेने खाम नदीनंतर आता सुखना नदीच्या पुनर्जीवन मोहिमेस सुरुवात केली आहे. या नदीपात्रावर दगड बसवून आकर्षक लुक देण्यात येतोय. रुंदीकरण आणि ब्ल्यू रेड लाईट निश्चित केली जात आहे. शहरातील नद्या प्रदूषणमुक्त करण्यावर प्रशासक जी श्रीकांत यांनी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत खाम नदीनंतर सुखना नदी पुनर्जीवन काम महापालिकेने हाती घेतले. या कामाची शनिवारी त्यांनी पाहणी केली. प्रशासकांनी झालेल्या कामाबद्दल समाधान देखील व्यक्त केलंय, परंतु नदीपात्रात येणारे दुर्गंधीयुक्त घाण पाण्याबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नदीत येणाऱ्या दूषित पाण्यामुळे नदी पुनर्जीवनाच्या मूळ उद्देशाला बाधा येत आहे हे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी महापालिकेच्या ड्रेनेज विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल तनपुरे यांना महत्त्वाचे निर्देश देत नदीतील येणारे दूषित पाणी तातडीने थांबवण्याचे सांगितले. यावेळी नदीकाठी उपस्थित असलेल्या नागरिकांशी संवाद साधून झालेल्या कामासंदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तेव्हा प्रत्येकानं समाधान व्यक्त केलं. यावेळी सुखना नदी पुनर्जीवन प्रकल्प विशेष कार्य अधिकारी जयवंत कुलकर्णी, परिसरातील आत्माराम दहीहंडे, रेखाबाई जाधव, रामकुवर रवे, सुमनबाई घोडके यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.